भेंड्यापासून चार पाच किलोमीटर अंतरावर आहे ना हा भानस हिवऱ्याचा छोटीशी अशी गडी अशी आहे. ही कोणालाही माहीत नाहीये, अपरिचित आहे अशी, म्हणजे आडबाजूला आहे ती, गावामध्येच आहे, पण अशी शक्यतो कोणाला माहीत नाहीये ती. आता आम्ही तुम्हाला आज ती दाखवणार आहेत, आतमध्ये जाणार आहेत, तुम्हाला त्याची थोडीशी माहिती देतो. आजूबाजूला घरं पण आहेत, लोक राहतात इथं. हे मेन दरवाजा आहे, हा त्या काळातला दरवाजा आहे आणि खूप जुना दिसतोय. याची नक्षी काम वगैरे सुंदर आहे. आता आपण पुढे जाणार आहे, आपण पुढे जाऊया आता. आता आपण गडीमध्ये प्रवेश करणार आहेत. आता आपण इथं येऊन थांबलेलो आहेत. गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आता आतमध्ये जाणार आहेत. चल पिल्लू. त्या काळात असं कोणी थकून आल्यानंतर त्यांना आरामासाठी किंवा वाटसरूंना बसण्यासाठी ही जागा असावी असं वाटतं. आणि इथं दरवाजा बंद करण्यासाठी असं एक हे काय बोलतात त्याला, ते माझ्याने हलणार पण नाहीये. दरवाजा बंद करण्यासाठी तो खूप जुना आहे, ते हलत नाहीये ते.
खूप जुनं आहे ते.
इथं दरवाजा वगैरे तुटलेला आहे. आता आपण गडीत आतमध्ये प्रवेश करणार आहे. दगडाच्या पायऱ्या आहेत, दगडाच्या पायऱ्यांनी गड आपण वरती जाणार आहे. गडीमध्ये आल्यानंतर ह्या साईडला एक छोटीशी रूम पण आहे आणि इथं लोक पण राहतात भरपूर, म्हणजे त्यांच्याच कोणीतरी वंशज आहे असं वाटतंय. गडीमध्ये ते राहतात.
चला तू.
चला आता आतमध्ये जाऊ. इथे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी आतमध्ये सजवलेलं आहे, झाडं वगैरे लावलेले आहेत. आतमध्ये एकदम स्वच्छ आहे, स्वच्छता आहे. थोडीशी पडझड झालेली आहे पण छान. आपण आता वरती जाणार आहे. चौदा चौदा ते पंधराव्या शतकात अहमदनगरमध्ये निजामशाही स्थिर झाली. त्याच्यामधल्याच निजा निजामशाहीमधल्याच एका सरदाराने, कविजग या नावाच्या सरदाराने ही गडी बांधली असं समजते आणि त्यांची वर समाधी आहे असं समजते. आपण वरती दर्शन घेऊया. आणि वरती जाताना ह्या साईडला तळघर वगैरे पण आहे. आपण आता वरती समाधीकडे आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. आणि हा आवारा पण छान आहे. इथं त्यांच्या नावाची पाटी वगैरे पण लावलेली आहे, कविजंग बाबा. इथं यात्रा वगैरे पण भरत असती, उरूस भरतोय, उरूस, उरुसाची यात्रा भरते इथं.
वरतून नजारा पण खूप छान दिसतो. गावात गावातलं सगळं दिसतं इथून. शंकरराव गडाख यांच्या प्रेरणेने इथं रस्ता वगैरे करण्यात आलेला आहे. आणि हे इथं बाकडे वगैरे पण लिहिलेले आहेत. हे त्यांचं इथं बाकड्यांवरती नाव वगैरे आहे. त्यांच्या नावाच्या पाट्या वगैरे लागलेल्या आहेत इथं. आणि बुरुजाच्या चार बाजू येतात इथल्या. बुरुजाच्या ह्या चार बाजू येतात. इथून तीनच दिसतात आहे, एक दोन आणि ही तिसरी आहे, इकडे एक चौथी आहे. अशा चार बाजू येतात. इथून नाही दिसणार पूर्ण, पण पलीकडे गेल्यानंतर दिसतील. आणि आपण आता पलीकडे जाणार आहेत, तिथं तोफ वगैरे असं काहीतरी आहे, आपण ते पण पाहणार आहेत. चला आता खाली येताना ही चुन्यानी आणि दगडाने बांधलेली विहीर आहे, त्या काळातली ती, तुम्ही पाहू शकता.
चला,
आता आपण त्या बुरुजावर जाणार आहे, पलीकडला तोफ वगैरे पाहायला. ह्या साईडनी बुरुजावरती जाण्यासाठी रस्ता आहे, ह्या साईडनी आपण जाणार आहे तिकडून. इकडून आणि बुरुजावरती जाताना ह्या साईडला तळघर वगैरे असं दिसतंय इथून. इकडं बुरुजावर जाताना आम्ही पाहिलं इथं तळघर आहे खाली.
जायचं आहे का आतमध्ये?
नको पडलेलं आहे तिथं भरपूर, जाण्यासाठी रस्ता नाहीये. हा तळ ही अशी दुरावस्था झालेली असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही. थोडीसं बांधकाम वगैरे पडलेलं आहे, तर आपण बाहेरूनच पाहणार आहोत. चला आता आपण त्या बुरुजावर जाऊ.
हळूच खुशी,
कुठे जायचं? तिकडे जायचं? काय कोंबड्या बघ, कोंबड्या, चिक्कू चिक्कू. त्या काळातलं त्यांचं स्वच्छतागृह आतमध्ये आहे.
मी जाऊन बघतो, तू थांब इथे.
हम्म.
इथे स्वच्छतागृह आहे. हम्म.
आता आपण वरती जाणार आहे. इथे छोट्या छोट्या याला कार्यालय वगैरे बोलतात, असं काहीतरी आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या पूर्व वंशजांनी सर लाकडं वगैरे ठेवलं. इथे एक तळघर आहे.
खूप खोल आहे ते.
हम्म चल पिल्लू वर.
चला वरती जाऊयात आपण.
मला थांब थांब, मला जाऊ दे.
खुशी हळूच.
आपण आता वरती आलेलो आहे, तिकडे जायचंय. तुला हात पकड,
तिचा आदर.
हात पकड ना तू. इथं तोप वगैरे आहे. आम्ही तो तुम्हाला ती तोप दाखवतो. खुशी चल ग. ही तोफ आहे त्यांच्या काळातली. आम्ही बुरुजाच्या चौथ्या बाजूला आलेलो होतो. आता इथून चार बाजू दिसतात, तर दाखवतो.
एक,
ही इकडं गोल आहे
दोन, तीन
आणि ही आहे ही चार. आम्ही चौथ्या बाजूवर उभे आहेत.
आणि आपण थांबू इथे चार.
इथून असा पूर्ण छान नजारा दिसतो, शेती वगैरे लोकांची. हे गाव आहे, गावातच हा छोटाशी छोटीशी गडी, खूप छोटी पण नाही आहे, भरपूर मोठी म्हणलं तरी चालेल.
इथं लोकांचा वावर असतो, लोक येतात जातात इथं कवीजंग बाबांच्या इथं दर्शनासाठी, म्हणजे लोकांचा वावर असतो इथं.
हम्म.
आता आपण गडी बघितली, आता खाली जाणार आहेत आम्ही. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. खुशी बाय कर, पी पी दे. ओके बाय.
ओके, चला.
खाली उतर, खाली खाली उतर. चल.